हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओचा विषय तुम्ही थंबनेलवर आणि टायटलवर बघितलाच आहे, तर त्याच विषयावर हा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग व्हिडिओला जास्त टाइम वेस्ट न करता सुरुवात करूया. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगते, ते नीट ऐका. ती म्हणजे अशी की कोणाचा अन्याय अत्याचार आपल्यावर सहन करून घेऊ नका, कारण अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार असतो. लक्षात ठेवा बरं का. त्याच्यामुळे जिथल्या तिथं उत्तर द्यायला शिका. आजपर्यंत मी गप होती. खरंच माधुरीताई, तुम्ही जो थंबनेल बघितला आहे ना, तो एकदम बरोबर आहे. खरंच मी लय मोठी चूक केली तुमचं ऐकून. तुमचं ऐकलं नसतं ना तर आज ही वेळ नसती आली. ही जे फावडी जेवढं तोंड फाडू फाडू बोलती ना, हे मला ऐकून घ्यायची वेळच आली नसती. फक्त माधुरीताई मला नेहमी वेळोवेळी बोलत होत्या, तू शांत राहा, उत्तर देऊ नको, तू शांत राहा, काहीच बोलू नको. आता तुम्हाला अजून काही कळलं नसणार, पुढं पूर्ण कळणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग डायरेक्ट आपण विषयाला सुरुवात करूया. विषय इथपासून होता, एक महिना झालेला आहे. एक महिन्यापासून एक चाकणची टाकून दिलेली फावडी, ती फावडी माझ्या नावाने एवढी भुकते, तिला आहे ना अशी डॉलरची लालच लागलेली आहे. पण लालच एक बुरी बला आहे, त्याच्यामध्ये आपलाच नुकसान होतो, हे लक्षात ठेवा. बरं ठीक आहे, तुम्हाला डॉलर पाहिजे, छापा ना बाबा, पण स्वतःच्या जीवावर छापा, स्वतःच्या नावावर छापा. कशाला याचे त्याचे नावं बदनाम करता? म्हणजे तुम्हाला इज्जत नाही, तुमची इज्जत रस्त्यावर पडली आहे, तुम्ही लाज सरम इकून खाल्लेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्याला तसे समजता का? आजपर्यंत या बाईला मी अजिबात उत्तर दिला नाही. एक महिना झाला बघते, भुकते भुकते भुकते, पण हिचं काही भुकणं संपतच नव्हतं. आणि मी फक्त एका गोष्टीमुळे अडली होती, म्हणलं जाऊ दे, डिवोर्स होऊस तर आपण शांत बसायचं. आता फायनली माझा डिवोर्स झालेला आहे, तर सगळ्यांना ही गुड न्यूज आहे बरं का. तर डिवोर्स झालेला आहे, त्याचे डॉक्युमेंट वगैरे येतील तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल, ठीक आहे, कन्फर्म. आणि सर्वात अगोदर तुम्हाला वाटलं असेल की हा जो ब्लॉग आहे हा बर्थडे ब्लॉग होणार आहे, तर नाही, मी लवकरच बर्थडे ब्लॉग टाकील, कारण मी ऑलरेडी म्हणजे सगळा व्हिडिओ शूट करून ठेवला आहे, पण त्याला एडिट करून पोस्ट करायला मला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे तो पेंडिंग ठेवला आहे. पण हे उत्तर देणं गरजेचं होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि खरं सांगायचं ना तर या बाईची लायकीच नाही अजिबात. जे एकाचे असतात आणि खऱ्याचे असतात, जे बोलतात ते करून दाखवतात, त्याला अर्थ असतो. ते म्हणतात ना, जो जैसा बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले.
पण हे लोक आहेत ना, दल बदलू आहेत, यांना आहे ना बाप बदलायची सवय आहे. जशाला मी तशाच भाषेत उत्तर देते बरं का, पण आजपर्यंत फक्त आणि फक्त माधुरीताईमुळे शांत होती. खूप जण मला कमेंट करत होते, खूप जण बोलत होते की माधुरीताईंनी तुला मदत केली म्हणून माधुरीताईचे खूप जण विरोधात गेले, त्यांना काय काय बोलताय, त्यांच्यावर नको ते आरोप लावले, माधुरीताईला असा त्रास होतोय, तसा त्रास होतोय, तू का नाही यांच्यावर बोलत, तू का नाही यांच्यावर व्हिडिओ बनवत. त्याच्या मागं एकच कारण होता, ते म्हणजे स्वतः माधुरीताई. माधुरीताई मला नेहमीच म्हणायचे, तू तुझं आयुष्य सुखाचं जग, तू खूप दुःख बघितले आहेत आयुष्यात, खूप संघर्ष केलेला आहे, त्याच्यामुळे तू या लोकांकडे लक्ष देऊ नको, या लोकांना फक्त डॉलरची हाव लागलेली आहे, त्यामुळे हे लोक भुकतात. मग तुला पण, तू एकतर निराधार आहे, तुझ्या मागे ना पुढे कोणी, आणि मी सपोर्ट करते म्हणून या लोकांनी मला ट्रोल केलं तिथपर्यंत ठीक आहे, माझी कॅपॅसिटी आहे, मी सांभाळून घेईल, इथपर्यंत मला माधुरीताई बोलले म्हणून मी काहीच बोलत नव्हती. पण आता मला या फावडीने बोलायला भाग पाडलेले. दुसऱ्याला बोचऱ्या काय बोलती, त्या तुझ्या मैत्रिणीनी जाऊन बघ, तिला तर दात बी नाही येत, नकली दात बसवले त्याचे, वाकडे तिकडे का असो ना, स्वतःचे असे ओरिजिनल दात आहेत, असे नकली डुप्लिकेट बसवून घेतलेले नाहीत. आणि राहिली गोष्ट तुझ्या दाताची आहे ना, आधी ट्रीटमेंट कर, पिन बसवून घे दाताला, म्हणजे ते मधी जातील तर थोडंसं थोबाड तरी व्यवस्थित दिसल. फावड्या तोंडाची चालली दुसऱ्याला नावं ठेवायला. तुझा काय संबंध माझ्या आयुष्यात बोलण्याचा? तू स्वतःला समाजसेविका म्हणते, तू असशील स्वयंघोषित समाजसेविका, आमच्यासाठी समाजसेविका नाही तू, तू समाजाला त्रास देणारी आहे, दलिंद्री. खरं सांगायचं ना मित्रांनो तुम्हाला, तर या बाईला त्याच वेळेस मला उत्तर द्यायला पाहिजे होतं ज्यावेळेस ही सुरुवात केली होती हिने माझ्यावर भुकायला. कारण ही लय बोलते मी समाजसेविका आहे, माझं काम आहे याला न्याय मिळवून देणं, त्याला न्याय मिळवून देणं. न्याय मिळवून देण्यासाठी कोर्ट आहे, ही काय इथं यूट्यूबवरची न्यायाधीश आहे का कोण आहे? आणि हिला काय अधिकार दुसऱ्याच्या लाईफमध्ये बोलायचा? कोण आलं हिच्याकडे न्याय मागायला? राहिली गोष्ट त्याची, आता माझा डिवोर्स झालाय त्याच्यामुळे मी कोणाचे नावं नाही घेणार, कोणाबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. पण तो व्यक्तीही बोलत होता की मी असल्या रांडांना फोनच करत नाही, असल्या रांडांचा माझा काही संबंध नाही. आणि ही बोलते का पुढचा व्यक्ती माझ्याकडे न्याय मागायला आला, तो न्याय मागायला तिथं न्याय मंदिरात जाईल ना, तू का कुठली न्यायाधीश आहे का? आणि काय जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. कारण हे मी बोलणार, आणि कशामुळे बोलणार, कारण मी यांना मानते. बरं ठीक आहे, सगळेच मानतात, पण त्यांच्यासारखे एक तरी गुण अंगी आहे का तुझ्या अंगी आहे का? चालली दुसऱ्याला. मी या मोठ्या मोठ्या नेत्यांना, मोठ्या मोठ्या सेवकांना आणि खूप काही करून गेलेले आहेत ते, तुझ्यासारखं दुसऱ्यांना त्रास दिला नाही, तुझ्यासारखं कोणाला बदनाम करत बसले नाही, तुझ्यासारखं ह्या यूट्यूबवर येऊन ते डॉलर छापायचे धंदे करत बसले नाहीत. तू दलिंद्री आहेस, यूट्यूबवरची बी आणि या धर्तीवरची बी. तू फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायला जन्म घेतलेला आहे. आणि काय बोलते, एक एक करून रेकॉर्डिंग वाजवणार.
आता माझा मोबाईल फुटला म्हणून बाई तुझ्या रेकॉर्डिंग वाजवल्या असत्या ना, तुला तोंड दाखवायला बी जागा नसती. एवढं तर तू खोटे खोटे प्रॉमिस केलेस माझ्याशी, खोटी खोटी बोललीस. तुझी तर एवढी पण लायकी नव्हती. ज्या मानस कन्यासाठी आज तू मला बोलते, ती मानस कन्या मी तुझ्यापर्यंत घेऊन आली. बरं, ज्या हॉटेलमध्ये तू बसून खाल्लीस त्या हॉटेलचा बिल सुद्धा तू मला भरायला लावली होतीस, आठवतं का तुला? पण त्यावेळेस मला माहिती होतं तू कशी आहेस, त्यामुळे जेव कामाशी काम ठेवलं मी, नाही बिल भरला. का बिल भरू? तू मला हॉटेलचं बिल भरायला लावलीस. त्यानंतर ती मानस कन्या तिला कशा पद्धतीने दाबून ठेवलीस ना, हे समाजासमोर येईलच. आणि जेवढी तू भुकत आहेस ना फावड्या तोंडावानी तोंड फाडू फाडू अशी, तर तू आता सगळ्यांना पुरावे दे. ज्या ज्या गोष्टी तू बोलली आहेस ना, तू खऱ्याची एकाचीच असशील ना तर पुरावे दे. आजपर्यंत मी शांत बसली, पण आता नाही बरं का फावडे चाकणची टाकून दिलेली अवलाद, आता मी शांत बसणार नाही. बस झाले तुझे नाटकं. आणि तू काय धमक्या देते, मी केस करीन अमकं करीन. तुला फक्त खोट्या धमक्या देणं, मी घरात घुसून मारणार, मी केस करणार आणि मी बाजार उठवणार आणि आता सुट्टी नाही आणि अररररर, एवढंच येतं तुला. तुला दुसरं काहीच येत नाही. तू याच्यातच वाया गेलीस. तुझं कसं आहे माहिती आहे का, लाज न लज्जा म्हणून तू भुकतच राहते आणि तुला फक्त कमरेखालचे शब्द वापरता येतात. एवढे घाणेरडे शब्द सॉरी सॉरी आम्ही नाही वापरू शकत. आणि माझ्याकडून अपेक्षा असेल जनतेला की हिला चांगले म्हणजे चांगल्या पद्धतीने हिला शिव्या द्यावं म्हणून, पण मला त्या शिव्या जमणार नाहीत. I am sorry. हिला हिच्याच भाषेत उत्तर देईल, पण व्यवस्थित, शिव्या न देता. ही जर खऱ्याची असेल ना, एकही शिवी न देता. माझं नाव वापरू नको म्हणा. पहिली गोष्ट तर माझं नाव वापरूच नको यूट्यूबवर. माझ्या नावाने भीक यूट्यूबवर मागूच नको तू. तू दुसऱ्याला भिकारी म्हणतेस ना, ज्यावेळेस तुझ्या दादाचा प्रॉब्लेम झालं होतं त्यावेळेस तू स्वतः QR code लावला होता, तुला आठवतं का? यूट्यूब चॅनलवर QR code लावला होता, तेव्हा तुला लोकांनी भीक नाही टाकली. बरं मी मान्य, चल मी माझ्या मुलासाठी भीक मागितली, पण लोकांनी मला भीक तरी टाकली. तुझी तर ती पण लायकी नाही, तुला कोणी भीकसुद्धा दिली नाही. आणि राहिली गोष्ट माधुरीताईचं नाव घेतेस ना तू, माधुरीताईने तरी तुला भीक दिली, माधुरीताईने तरी तुझी क्यू केली, विसरलीस का ते दिवस? आणि काय म्हणते, मी माझ्या भावाच्या हॉटेलमध्ये येऊन पिझ्झा खाते. तोच भावाचं हॉटेल विकायचं होतं की तू कशाला याला त्याला मागायची गरज पडली असती तुला? चाकणची टाकून दिलेली फावडी, टाकून दिलेली अवलाद, तुला एकच चॅलेंज आहे माझा. तू जर एकाची असशील, खऱ्याच बापाची असशील, तर मला जे माझ्यावर मानव तस्करीचे गुन्हे तू आरोप लावलेले आहेस ना, माझ्यावर गुन्हा दाखल करणार आहेस कर, पण जे तू माझ्यावर आरोप लावले त्याचे जर तू पुरावे पब्लिकला देशील, एक तरी असा पुरावा आहे ना तू कम्युनिटीला छाप, तेव्हा तुला मी खऱ्याची आणि एकाची मानणार. पब्लिकची दिशाभूल करू नको. किती खोटारडी आहेस ना तू, सगळ्यांना माहिती आहे. आणि तुला आहे ना जराशी पण इज्जत नाही. फक्त जरांगे पाटलांच्या नावाने भुकू भुकू व्ह्यूज कमवले, डॉलर कमवले. तुला स्वतःचा काही टॉपिक नाही. आणि तू स्वतःचा टॉपिक मांडायला पण गेली ना, तुला काळं कुत्रं पण बघणार नाही, कारण तू एवढे फक्त गुन्हे करून ठेवले. तुझ्यावर किती गुन्हे आहेत, तुझ्यावर किती केसेस आहे, आधी ते बघ आणि मग दुसऱ्यांना नाव ठेव. तू चांगलं म्हणून काहीच काम केलेलं नाही समाजासाठी. सोड, तू समाजाला लुटून खाणारी बाई आहे, समाजाला त्रास देणारी बाई आहे. आली वेळ तर ती तुझी मानस कन्या आहे ना, तिला समोर आण. ती काय बोलली होती तुझ्याबद्दल ना, ते कळेल तुला. आता माझा मोबाईल फुटला म्हणून, नाहीतर तुला आहे ना तुझ्या बरोबर मी उत्तरं दिले असते. जेव्हा माझ्याकडे रेकॉर्डिंग असती ना, तेव्हा रेकॉर्डिंग वाजवली असती. जशी तू माझी रेकॉर्डिंग वाजवतेस ना, त्या रेकॉर्डिंगचं पण उत्तर देते. आनंदाच्या भरात, खुशीच्या भरात कोणीही काही बोलतं, बरोबर? आणि त्यावेळेस माझा किरणवर राग होता, कारण आमचे भांडणं झाले होते आणि ऑब्विसली भांडणं झाल्यावर आपण पुढच्या व्यक्तीबद्दल वाईटच बोलतो, त्याच्याबद्दल चांगलं बोलत नसतो. जसे की तू आज माझ्याबद्दल बोलते, पण एक काळ होता, एक काळ होता, त्यावेळेस तू लोकांना काय सांगायचीस? करिश्मा लय साधी भोळी पोरगी आहे, लय हुशार आहे, लय गुणी पोरगी आहे, लय चांगली आहे, मी तिला माझी मुलगी मानते आणि मी स्वतः तिचं लग्न लावून देईन, असं तू बोलली होतीस. आज मी तुझ्या विरोधात नाही गेली, मी तुला काही वाईट नाही बोलली, मी तुझं कुठंच काही बोलली नाही, तरी सुद्धा तू मला वाईट बोलते का? तर तुला माझ्यावर नफरत झाली आता. आणि त्यावेळेस कुठं गेली होती तू? ज्यावेळेस मी तुझ्याकडे मदत मागायला आली होती, त्यावेळेस कुठं गेलती तुझी समाजसेवा? आता तुला दुसरा व्यक्ती मदत मागायला आला, तू त्याची मदत करणार आहेस. बघू तरी काय मदत करतेस, कर, पण पुरावे दे. जे माझ्यावर आरोप लावलेस ना मानव तस्करीचे, एका बापाची आणि खऱ्याच बापाची असशील ना तू, तर पुरावे दे मला, एक तरी पुरावा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर एका तासाच्या आत तू कम्युनिटीला छापायचं. आणि राहिली गोष्ट गुन्हे दाखल करायचे, तर गुन्हे दाखल कर ना. महिना झाला, कधी करते? मी पण वाट पाहते. आज नाही उद्या मला पोलिसांनी बोलवू दे, मग तुझे मी खरं रूप तिथं दाखवते. तू काय बोलली होतीस मागच्या वेळेस? तुझ्या आणि माझ्या जेव्हा भांडणं झालते ना फावड्या तोंडाचे, त्यावेळेस काय बोलली होतीस? मी इथून पुढं तिचं नाव घेणार नाही, तिने तिचं आयुष्य जगावा. एका तोंडाची आहेस का तू कुत्रे? मला बोलायला लावू नको. आजपर्यंत मी शांत होती, लय शांत होती. म्हणलं या गटारीचं कोण तोंडाला लागणार आहे? तुझ्या तोंडात आहे ना गटार आहे, गटार. तू जेव्हा पण बोलतेस ना वकतीस, तू बोलत नाही, वकतीस. काही तोंडाला येईल ते बोलत सुटते. तुझ्या बोलण्याला काही अर्थ नाही आणि तुला रिप्लाय द्यायला सुद्धा मला अजिबात इंटरेस्ट नव्हता. पण तरी सुद्धा ज्या वेळेस मी सगळं बघितलं, पण ज्या वेळेस तू माधुरीताईवर बोललीस ना, तू याद रख तू काय बोलली होतीस. ज्यावेळेस कॉन्फरन्स कॉल झाला होता ना माधुरीताईचा तुझा माझा, त्यावेळेस तू मला शिव्या देत होतीस, मी शांत बसली. पण माधुरीताई काय बोललीस तू? माधुरीताईला जर काही झालं तुझ्यामुळे कमी जास्त, तर मी तुला सोडणार नाही. आज माधुरीताईला तुझ्यामुळे त्रास होते. कुत्रे एका तोंडाची आहेस का तू? लाज वाटते का तुला? काय बोलली होतीस तू? माधुरीताईला जर तुझ्यामुळे काही झालं तर मी तुला सोडणार नाही. आज तू स्वतः माधुरीताईला त्रास देतेस. अशी तर नीच लायकीची बाई आहेस तू. काय युट्यूबवर फिरत होतीस तू माई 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 करत? माईची थोडी तरी ठेवलीस का तू?
त्यांच्यावर खोटे आरोप काय लावले, त्यांना शिव्या काय देती, त्यांना वाईट काय बोलती? त्यांनी मदत केली ते दिवस तू विसरून गेली का? त्यांचे पाय धुवून जरी पाणी पेलीस ना तरी तू त्यांचे उपकार फेडू शकणार नाही, इतके उपकार त्यांनी तुझ्यावर केले. आणि राहिली गोष्ट लायकीची, तर तुझी लायकी नाही त्यांच्या पायाची पायधूळ बनायची, तू त्यांची लायकी काढतीस. खंडीखोर बाई आहेस तू. मला स्वतःला पैसे मागितले होतेस तू कुत्रे, पैसे दे तेव्हा तुझी मदत करणार म्हणून. आणि अशी समाजसेवा असते? तुम्हाला सांगते मित्रांनो, माधुरीताईने एवढी मदत केली माझी, एक रुपया सुद्धा नाही मागितला, उलट स्वतःहून मला पैसे दिलेत. भले मी भविष्यात त्यांचे पैसे परत करेन, तो तेव्हाचा विषय, पण त्यांनी स्वतःहून मला पैसे दिले, मला पैसे मागितले नाही त्यांनी. आणि ही समाजसेविका बघा, फावड्या तोंडाची, चाकणची टाकून दिलेली अवलाद, ही मला म्हणती मी पैसे हिला देणार होती. मी कधी बोलली? दाखव पुरावा. पुरावा असेल ना तुझ्याकडे की मी बोलली मी तुला पैसे देईल तर दाखव पुरावा. आणि तुला सवयच आहे खंडण्याखोरी करायची. तू मागितले होतेस मला पैसे, तू पुरावा दाखव का मी कधी देईल म्हणली म्हणून. तुला एकच सांगते, हा व्हिडिओ बघितल्यानंतर एका तासाच्या आत तुझ्या कम्युनिटीला पुरावा दिसल्याच पाहिजे की मी मानव तस्करी केली. तुझी ती मानस कन्या आहे ना, तिला विकली. ती तिचे तर खरे रूप अजून तुझ्या समोर आणणार. तुला तिच्याबद्दल जेवढं माहित नाही ना तेवढं मला तिच्याबद्दल माहिती आहे. तिने कसं पहिला नवरा केलता तो मामाच होता, सक्का मामा. मामा आणि भाशीचं पवित्र नातं असतं, त्या पवित्र नात्याला या लोकांनी कलंक लावलं. काय म्हणे, तर आमच्या समाजामध्ये मामासोबत लग्न केलेलं चालतं, आईच्या सख्या भावाशी. तिचा पहिला नवरा मामा होता आणि पहिला नवरा लग्न करायच्या अगोदरच एकावर अफेअर होतं आणि तो त्या नवऱ्याच्या म्हणजे त्या मामाच्याच घरासमोर राहत होता तो पोरगा, त्या पोरासोबत अफेअर होतं हिचं, मानस कन्याचं, हिच्या या फावडीच्या मानस कन्याचं. त्याच्यानंतर त्या पोरासोबत दोन पहिल्या नवऱ्याचे दोन पोरं काढ, नाही एकच पोरगं काढलं. अजून तर डीपमधल्या गोष्टी बऱ्याच मला माहिती आहे ज्या मी इथं शेअर करणार नाहीये, पण तुला दाखवते मी पुरावे. पहिल्या नवऱ्याचा पोरगा काढला, त्या पोरासोबत पळून पुण्याला आली. पुण्याला त्या पोराने जीव मारण्याचा प्रयत्न केला तर माझ्याकडे मदत मागायला आली, मी मदत केली तर आज माझ्यावर मानव तस्करीचा गुन्हे दाखल करता तुम्ही. वा, मानलं तुम्हाला. म्हणजे एखाद्याची मदत करणं, एखाद्याचा जीव वाचवणं हा जर गुन्हा असेल ना तर बस बाबा, इथून पुढं नाही, बस झालं, कोणाची मदत नाही करणार. थोडीशी तरी लाज वाटल्या पाहिजे. तुला काहीही माहीत नसताना तू फक्त वक्ती भुकती, जेव्हा तुला हकीकत माहिती होईल ना तेव्हा तुला तोंड लपवायला पण जागा नाही राहणार. हे यूट्यूबचे लोक तुझ्यावर थुकणार आहेत, एवढं लक्षात ठेव कुत्रे. आणि जे बोललीस ना त्याचा एक आणि एक गोष्टीचा पुरावा द्यायचा बरं का. तुझी मानस कन्या पहिला नवरा सोडून दुसऱ्या पोरासोबत पळून आली, त्याचे पुरावे देते मी तुला. त्याच्यासोबत नाही टिकली तर तिसरा तुझ्या भावाला केलं. त्याच्यानंतर तुझा भाऊ कसा सायको निघाला आणि त्यांनी कसा कसा त्रास दिला आणि कोणत्या डीपमधल्या गोष्टीमुळे तिने सोडलेलं आहे ना त्याला, हेही मला माहिती आहे.
तेही मी सांगणार. त्याच्यानंतर चौथा नवरा करायला निघली ती, त्यावेळेस तुला शिव्या देत होती. आणि राहिली गोष्ट कुलदीपची, जो कुलदीप तुला रेकॉर्डिंग पोहोचवतो ना बांग्या, त्या बांग्या तोंडाच्याला सांगून दे, या बांग्या तोंडांनी काय केलं, अख्ख्या ज्या यूट्यूबच्या बाया आहेत ना यांना असा कठपुतलीवाणी नाचवतो. सगळ्यांची दोरी, जेवढ्या पण बाया आहेत ह्या यूट्यूबवर भुकणाऱ्या, ह्या सगळ्यांची दोरी आहे ना त्या बांग्याच्या हातात आहे. मग तो जसं नाचवल की तशा नाचवतात. बांग्याची आणि माझी आणि ते एक ताई होते त्यांची रेकॉर्डिंग जी तू वाजवली आहेस ना त्याच्यावरून एकच सिद्ध होते, डोक्यात कमी आहेस तू. कारण ज्या वेळेस तिघंजणं बोलत असतील तर ऑब्विसली ते मस्करी करणार, कॉमेडी करणार, काहीतरी बोलणार. आणि सुरुवात कोणी केली होती? किरण मेल्यावर पार्टी करू, मी त्याची मरायची वाट पाहते, हे कुलदीपने सुरुवात केली. मी तर म्हणतो तो मेल्या पाहिजे, कळलं का? पब्लिकने आता ती परत जाऊन रेकॉर्डिंग ऐकावा. मी तर म्हणतो तो मेल्या पाहिजे. आता माझा राग आहे किरणवर, मग मी तर तेच म्हणणार आहे, मेल्या पाहिजे, मेला तर बरं होईल. हां, या गोष्टीचा तुम्ही तमाशा करताय, मागच्या गोष्टी उकरून काढताय. नवीन काय आहे तुमच्याजवळ? नवीन काहीतरी दाखवा ना. तू आता तयार राहा. मी जे काही करणार आहे ना, मला हिला सोशल मीडियावर उत्तर देण्यात काही इंटरेस्ट नाही आहे बरं का, कारण ही आहे गटार. इथे तोंडामध्ये आहे ना अशी घाण भरलेली आहे, जेव्हा आपण बोलते तेव्हा ती वक्ती काहीतरी. हिला सभ्य भाषेत बोलता येत नाही, हिला माणुसकी नाही, ही फक्त दुसऱ्याला त्रास देते आणि निराधारच व्यक्ती बघते ते. आणि मी घरात घुसून मारणार आणि मी केस करणार, एवढ्याच धमक्या, आणि मी बाजार उठवणार आणि आता सुट्टी नाही, हे हिचे डायलॉग फिक्स आहे, तुम्ही बघू शकता परत जाऊन. मग मी तुला इथं उत्तर देत बसणार नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, जे तू आरोप माझ्यावर लावलेस मानव तस्करी, ते तर मला त्याचा अर्थ बी कळत नव्हता, ते तर नवीनच ऐकते मी आता, मानव तस्करी. तर त्याचे मला पुरावे दे, आणि पुरावे देत नसशील ना तर पब्लिकचे हात जोडून माफी माग स्वतः की मी चुकीचं सांगितलंय म्हणून तिच्याबद्दल, खऱ्याची असशील तर, नाहीतर पुरावे दे आणि केस तरी कर. म्हणजे केस केल्यावर तरी काय खरं खोटं समोर येईल. तू खोटं बोलतेस ना डॉलरसाठी, त्याच्यामुळे तू केस पण करू शकत नाही आणि तू पुरावा पण देऊ शकत नाही. आणि पब्लिक काय बिचारी जनता अशी साधी भोळी आहे, तू जे म्हणशील ते त्याच्यावर विश्वास ठेवाल आणि होला हो लावल. पण सगळेच नाही बरं का, ते तुझे मूर्ख सबस्क्रायबर तेवढेच आहेत जे तुला सपोर्ट करतात, तुला सबस्क्राईब करून ठेवले आणि तुला ऐकतात, तुला बघतात ना, त्यांची बुद्धी तेवढी स्टॉप झालेली आहे तुझ्यापर्यंत, त्याच्या पुढं ते चालू शकत नाही. ते बैल बुद्धी लोक आहेत, तू जे म्हणशील तेच खरं म्हणतील, ते असे असे मान हलवतील. तू म्हणली हे दिन को रात तर रात आणि रात को दिन तर दिन, ते असेच मान हलवतील. ते त्यांची स्वतःची बुद्धी चालत नाही, त्यांना हे दिसत नाही की सुरुवातीला करिश्मासोबत हिनीच भांडणं केलते. आणि राहिली गोष्ट कुलदीपची, तर कुलदीपने स्वतः तुझे माझे भांडणं लावले होते म्हणून तो स्वतः मिटवायला आला होता. त्याच्यानंतर तू त्याला शिकवलीस माझ्या प्रत्येक गोष्टीची रेकॉर्डिंग करून ठेवायला, म्हणून तो आता त्या गोष्टीचा फायदा घेतो. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून तेव्हाच प्लॅनिंग केली होती.
कसं आहे मित्रांनो, माहिती आहे का या यूट्यूबवर काय चाललेलं आहे? एक भारत पाकिस्तानचा युद्ध चाललेलं आहे. एका साईडला भारताची टीम आहे आणि एका साईडला पाकिस्तानची टीम आहे. आता या टीममधले नावं सांगते. भारतामधले जे आहेत ते दोन ते तीनच व्यक्ती आहेत, बिचारे साधे भोळे आहेत, म्हणून त्यांच्या मागे हे पाकिस्तानचे लोक लागले, पण पाकिस्तानच हरत असतो, लक्षात ठेवा. आता तुम्हाला सांगू का, भारताच्या टीममध्ये आहे माधुरी पाटील आणि करिश्मा ऑफिशियल, या दोनच व्यक्ती आहेत. आणि बाकीची ही जी टीम आहे ना, ती यांचं तर विचारूच नका. ती उलटी खोपडी, ही चाकणची टाकून दिलेली अवलाद, फावड्या दाताची, परत ती कोंबडीचा पिलू, आणि परत ते एक तो गंजा, त्याचं तर काही खरंच नाही. तो तर मै मरुंगा ना मै मरुंगा, मेलाच नाही तो गंजा. त्याच्यानंतर यांची अशी लिस्ट आहे, लय लोक आहेत, पण हेच लोक हारणार आहेत. मग आता बघत राहा तुम्ही भारत आणि पाकिस्तानचा तमाशा, कोण जिततंय ना कोण हारतंय, कोण बनेगा करोडपती. म्हणजे कसं आहे, जितना खोटं बोलेंगा उतना डॉलर छापेंगा, समजलं ना? जेवढं खोटं बोलणार तेवढे व्हिडिओ पडणार आणि मग तेवढे डॉलर भेटणार. मग खोटं बोलायला काय हरकत आहे? त्याच्यामध्ये एखाद्याची बदनामी होत असेल तर होऊ दे, पण पुराव्यासोबत. हां, पुराव्यासोबत बदनामी करायची, ठीक आहे? तर चला, या गटारीला, घाणीला उत्तर देण्यात मला काहीही इंटरेस्ट नाही. फर्स्ट अँड लास्ट व्हिडिओ. बाकी इथून पुढच्या सगळ्या कारवाई मी हिच्यावर कायदेशीर करणार आहे आणि ज्यावेळेस हिला पुरावे द्यायची वेळ येईल ना, तेव्हा बघू आपण, तुम्हाला दिसेलच. ओके, तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू नेक्स्ट बर्थडे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या आणि जलने वालों की दुआ से जय हो. Bye bye.